गणपती बाप्पा मोरया. आज आपण जाणून घेणार आहोत अष्टविनायक यात्रेतील पहिले आणि अत्यंत महत्त्वाचे स्थान मोरगावचा श्री मयूरेश्वर गणपती. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात मोरगाव हे गणपतीचे पवित्र स्थान आहे. अष्टविनायक यात्रेची सुरुवात आणि शेवट याच मंदिरात करावी अशी प्रथा आहे. गणेशाचा हा अवतार मयूरेश्वर म्हणून ओळखला जातो, कारण येथे गणपती मोरावर आरूढ आहेत. पौराणिक कथा. पूर्वी सिंधूर नावाचा हा एक असुर देवतांना फार त्रास देत होता. त्याचा नाश करण्यासाठी गणेशाने अवतार घेतला. युद्धाच्या वेळी गणेश मोरावर आरूढ झाले आणि त्यांनी सिंधुराचा वध करून देवांची सुटका केली. त्या घटनेमुळे या गणपतीला मयूरेश्वर हे नाव प्राप्त झाले. मंदिर व वैशिष्ट्य. मोरगावचे मंदिर दगडी असून ते किल्ल्यासारखे दिसते. चारही बाजूला भक्कम तटबंदी व बुरुज आहेत. गाभाऱ्यातील मूर्ती काळ्या दगडाची असून चार हातांची आहे. मूर्तीवर नाग, नागफणी, लाडू आणि दोन मूषक कोरलेले आहेत. सर्वात खास म्हणजे गणेश मोरावर बसलेले दिसतात, जे इतरत्र कुठेही पाहायला मिळत नाही. गणपती चतुर्थी, संकष्टी चतुर्थी आणि माघशुद्ध चतुर्थी येथे मोठ्या उत्साहात साजऱ्या केल्या जातात. अष्टविनायक यात्रेकरू येथे सुरुवात करून सात गणपतींची यात्रा करून शेवटी पुन्हा मोरगावात येऊन यात्रा पूर्ण करतात. मोरगावचा मयूरेश्वर गणपती म्हणजे भक्तांसाठी विघ्नहर्ता, संकटमोचक आणि ज्ञानदाते. म्हणूनच भक्त दरवर्षी येथे येऊन गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया असा जयघोष करत आपली यात्रा सुरू करतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती.